माहितीये काय त्याला स्कोप आहे हो.
दवाखाना कुठं पण.
होय, दवाखान्यात कुठं पण, ऑल इंडियामध्ये कुठं पण त्याला स्कोप आहे.
कॅम्प्युटर बी केलेच.
मग भारी आहे की रे, एक नंबर.
बेसिक बी केले, टॅली मारले, सगळे केले.
हा हा, मग ते चांगला आहे यार.
स्पीड बी.
त्याला लिपिक बिपिकची जागा बी निघते का गव्हर्नमेंटच्या, ते पण भारी आहे रे त्याला.
बी एस सी वर.
हा, बी एस सी पण ते कर्नाटकात म्हणजे कुठं पण आपल्याला काय हे करू शकतोय आपण. मामा, लवटू नको, पाणी प्यायला द्या.
एका भागात पाणी नाही.
तुमच्याकडे पाण्याची कमतरता आहे, असं काय करता?
हे कुठल्या बाजू?
घेऊन जाते त्याच्यात.
हं?
हे कुठल्या बाजू? शिराळ.
नाही, हे तिथला ह्याच्यातला, कोकणातला.
नगर.
हम्म.
पगार आहे ना?
हम्म, पगार आहे बाबा, ह्याला पगार आहे.
किती?
मग तीन साडेतीन हजार पगार आहे. ए, बाटल्या इथेच असून देत या, हे घरला नेत नाही आता.
खाते.
पिशवी इथं ठे- घरला नाही पाहिजे काय ते असून दे.
न्याय भांड्या.
मग मग हे बाटलीचं काय ते करा. पिशवी आहे की. अहो, पिशवी घरला नाहीच नाही. बरं, असून दे मग.
चला, टाइम झाला, चला.
घ्या तिला, इथं गाडी आणल्या जवळ आता.
कुठे मेंढी?
मी ड्युटी गेली हाय असेल की.
हे धर धर, त्यांच्या बघ बघ, त्यांच्या बघ, त्यांच्या हे आहे ना ही मध्ये.
बसल्या कुठं? त्या काय बाबा पुढं.
ही ना ही.
अरे, मेहंदी नीट काय खरं. मोद्या, मोद्याला काय ऐकू येत नाही.
माझ्या माझ्या म्हणते ते माझ्या.
मोद्या, मोदी, मोदी नाव ठेवले त्याचं.
तसं नाही दिलं बा.
ते गळ्यात बांधा की दोन्ही गळ्यात बांधायचे इथे आणि तितकं नेवा त्या तिकडं म्हणजे आपलं.
गळ्यात काय करा, तिथपर नेऊया आणि तिथनं बांधूया.
बांधा तुम्ही ते, मला बांधायचं नाही, बघ, अंग परत काय
तिथं गाडीला बांधायचे रे.
मला कसं करायचं?
ढकला ढकल घेतो घ्या तुम्ही, ढकल ढकला आणि दोरी आणि बांध थांब.
कसं नाही बांधा.
हा बाप्पा, तुम्ही घ्या ओढून तर त्यांना काय येणार नाही. हं, मारत जायचं पाठीमागे तिला.
ढकला तू.
दोरी दोरी घटाय.
हे बघ बाटली, बाटली ठेवू का घेऊन जाऊ? भांडी बी असून येते, आम्ही चालला हा ह्याला हन्ना चालला. होय, हा नको असू दे. जेवण काय केलं सगळं बरोबरच घेतलं का? बरं झालं. भांडी बी असून येते तुमच्याकडे.
इथे एक बाटली आहे रे. अरे मर्दा, ते सिमेंटचं पोतं उचलाय गेलो आणि चप्पल ते पडलं, ते चप्पलच आलं वर उपस.
आता.
अरे ते जाऊन धरत बी नाही हे.
पन्नास पंचावन्न.
हं.